सातारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून कोयना धरण पाणलोट क्षेत्रात देखील पावसाची संततधार सुरू असल्यामुळं आज सायंकाळी पाच वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे दीड फुटानं उचलण्यात आलेले आहेत. तुम्ही हे एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहताय ती आहे कोयना धरणाची आणि कोयना धरणाचे अ, दरवाजे हे दीड फुटानं उचलल्यामुळं सध्या कोयना नदीपात्रात अकरा हजार क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग केला जातोय. दहा हजार क्युसेक्स हे सहा वक्र दराचे दरवाजातून आणि एक हजार पन्नास क्युसेक्स हा अ, जो डिस्चार्ज आहे तो अ, कोयना नदीपात्रात केला जातो.
हो, टिकर केलंय का? टिकर केलंय का?
म्हणजे एकूण अकरा हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होतोय.
रोहित टाकताय.
यामुळं कोयना नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होते. महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण सध्या मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळं रेड अलर्ट देखील जाहीर केलेला आहे आणि सातारा जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना उद्या सुट्टी जाहीर केलेली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी हा नुकताच आदेश काढलेला आहे. या वेळ घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे कोयना धरणाचे अ, व सहा वक्र दरवाजे दीड फुटानं उचलल्यामुळं अ, सध्या कोयना आणि कृष्णेच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ होताना दिसते. सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळं सुद्धा पाणी पातळीत अचानक वाढ होऊ शकते. यामुळं सर्व नागरिकांनी दक्षता घेण्याची गरज आहे. विकास भोसले, यशवंत नगरी, कराड.